नम नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ या गृहप्रदर्शनाचा भूमिपूजनानं उत्साहात प्रारंभ. प्रगतशील नाशिकमध्ये घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित नम नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ या भव्य गृहप्रदर्शनाचं भूमिपूजन समारंभ ठक्कर डोम येथे उत्साहात पार पडलाय. यावेळी क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं की चौदा ते अठरा ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या प्रॉपर्टी एक्स्पोच्या माध्यमातून नाशिककरांना दर्जेदार आणि विश्वासार्ह घर खरेदीसाठी उत्तम संधी उपलब्ध होणार आहे. भविष्यातील विकास योजनांमुळे नाशिकमधील रिअल इस्टेट गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. या प्रदर्शनात ऐंशीहून अधिक विकसकांचे पाचशेपेक्षा जास्त प्रकल्प उपलब्ध असून त्यामध्ये फ्लॅट्स, प्लॉट्स, दुकाने आणि ऑफिसेस यांचा समावेश आहे. यासोबतच आघाडीच्या गृहकर्ज देणाऱ्या बँका व वित्तीय संस्था देखील सहभागी होणार असल्याची माहिती प्रदर्शन समन्वयक ऋषिकेश कोते यांनी दिली आहे. नरेंद्र कुलकर्णी यांनी सांगितलं की आगामी कुंभमेळा लक्षात घेता नाशिकमधील पायाभूत सुविधा वेगानं विकसित होत असून शहराची कनेक्टिव्हिटी रस्ते, रेल्वे व हवाई मार्गानं अधिक सक्षम झाली आहे. यामुळे औद्योगिक, शैक्षणिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून नाशिक हे देशविदेशातील गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाचं केंद्र बनणार आहे. या यशस्वी आयोजनासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, I P P Kunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिंवसरा आणि मॅनेजिंग कमिटी सदस्य व युवा विंग समन्वयक यांनी विशेष परिश्रम घेतले. गृह प्रदर्शन चौदा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान ठक्कर डोम, नाशिक येथे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत सर्वांसाठी खुलं असणार आहे. चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोममध्ये आयोजन, पाचशेपेक्षा अधिक प्रॉपर्टी पर्याय, गृहकर्ज संस्थांचा सहभाग, रोजगार व गुंतवणुकीसाठी नाशिकमध्ये भरपूर संधी.
हवामान जी हवामानाची जी अनुकूलता आहे ती बघून राज्यभरातून प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीला वाटतं की आपल्या नाशिकमध्ये आपलं एक घर असावं. हा हा सर्व बॅकग्राऊंडवर नाशिकचा क्रेडाईनी जो एक्सपो अरेंज केला आहे, त्याच्यामध्ये आपण मिनिमम पंधरा लाखापासून पाच कोटीपर्यंत प्रोडक्ट ठेवतो. त्या त्या सर्व रेंजमध्ये प्रोडक्ट अवेलेबल असल्यामुळे असा कुठलाही व्यक्ती नाही की तो त्यातून चुकू शकेल. दुसरी गोष्ट, याचं एक वैशिष्ट्य असं आहे की बरेचसे बिल्डर नवीन प्रोजेक्ट लॉन्च करतात, जे आजपर्यंत आपल्याला कुठे बघायला मिळाले नाही, असे प्रोडक्ट आपल्याला ह्या एक्सपोमध्ये बघायला मिळतील. आणि इनिशियली आल्यामुळे आपल्याला त्याचा ॲडव्हान्टेज पण मिळेल. काही लोकांच्या इनिशियल ऑफर्स असल्यामुळे आपल्याला ते चार ते पाच दिवसात त्या ऑफर कॅच करता येतील. त्यामुळे ह्या एक्सपोला व्हिजिट केली तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी यात क्लॅरिटी राहील की आपल्याला जे घर आहे ते मिळू शकेल असं आम्हाला वाटतं. किंवा काही कमर्शियल इन्व्हेस्टमेंट जरी करायचं असेल तरी त्यातले सगळे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल.
नाव ऋषिकेश टोपे कन्व्हिनर आहे. नाशिकचं प्रॉपर्टी एक्सपो हा चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे आयोजन केलं करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये चौदा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, हा चौदा तारखेला सकाळी दहा ते अठरा तारखेला रात्री नऊ वाजेपर्यंत एक्सपो राहणार आहे. एंट्री फ्री इथे तीस रुपयाची राहणार आहे, पण जर तुम्ही ऑनलाईन प्री रजिस्टर करून आले तर फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. पंधरा लाखापासून ते पाच कोटीपर्यंतचे प्रॉडक्ट इथे उपलब्ध राहणार आहेत. Flat, shop, office, bungalows, agricultural land, industrial plot, सगळ्याच प्रकारचे प्रॉडक्ट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सेकंड होम्स पण इथे अ, तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत नाशिककरांना हे आव्हान आहे की तुम्ही चौदा ते अठरा ऑगस्ट इथे नक्कीच यावं. तुमच्या स्वप्नातलं घर, तुमच्या स्वप्नातली इन्व्हेस्टमेंट हे करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यावी. तुम्हाला सगळेच पर्याय एका छताखाली एका वेळेस तुम्हाला बघायला मिळतील आणि वेगवेगळे डेव्हलपर्स किंवा वेगवेगळे जे ब्रँड्स आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती वेगवेगळे ऑफर्स पण तुम्हाला या दरम्यान देत असतील, तर त्याचा नक्कीच लाभ सगळ्यांनी घ्यावा. त्याचसोबत आमच्याकडे सोळा, सतरा आणि अठरा तारखेला दुपारी तीन ते पाच या दरम्यान वेगवेगळ्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी होऊ शकते या विषयावरती आमचे वेगवेगळे लेक्चर्स आहेत. ते जरी तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर तुम्हाला इथे त्याच्यावर पण चांगलं नॉलेज गेनिंग होईल.
Thank you sir.